Hello everyone, good morning. तर आज आहे गणपती विसर्जनाचा दिवस. तर आज सकाळी लवकर उठून मी पटकन फ्रेश होऊन स्वयंपाकाला लागले आणि राजेश आणि त्रिशा उठेपर्यंत माझा ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्त स्वयंपाक रेडी होता. आणि मग राजेश उठल्यावर मी चहा ठेवला दोघांसाठी आणि स्वयंपाकात मी काय काय बनवलं आहे ते दाखवतेच तुम्हाला. तर आज मी मिक्स भाज्यांचा नैवेद्य पण केला आहे. याच्यात 21 भाज्या आहेत. सोबतच बटाट्याची रस्सा भाजी, वरण भात, भजे, कुरडई, पापड असं सगळं केलं होतं आणि गोडामध्ये श्रीखंड होतं आणि अर्थातच मोदक पण केले होते. मोदक मी तळणीचे केले होते. मला उकडीचे मोदक फार आवडतात खायला पण आणि बनवायला पण, पण मला ते बनवायला नाही जमत तितके चांगले, पण मी ते लवकरच शिकणार आहे आणि नेक्स्ट टाईम मी उकडीचे मोदक बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. स्वयंपाक करून झाल्यावर आम्ही लगेचच नैवेद्य दाखवला, पूजा आणि आरती करून घेतली आणि पटकन जेवणही करून घेतलं, कारण आम्हाला लेट नव्हतं जायचं विसर्जनासाठी, कारण मग नंतर खूप लेट होतं आणि खूप गर्दी होते आणि हवं तसं आरती, पूजा आणि विसर्जन तिथे गर्दीमध्ये नाही होत चांगलं, म्हणून आम्हाला हे सगळं लवकर करून घ्यायचं होतं.
मला सगळंच आवडलं मोस्टली. पण बाबाला सगळ्यात जास्त हे वरण खूप आवडतं.
तुला काय आवडतं?
मला
एक आहे ना तुझं फेवरेट याच्यामध्ये?
मिक्स भाजी.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया, पुढच्या वर्षी
एक लाडू, फुटला,
एक लाडू
गणपती बाप्पा उठला, मोरया.
मंगल मूर्ती
सगळे आपापलं म्हणून.
मोरया.
आम्ही नदीवर विसर्जनासाठी गेलो होतो, पण तिथे ते नदीवर विसर्जन करू देत नव्हते. त्यांनी बाजूलाच एक हौद बनवलेला होता, तिथे ते विसर्जन करायला सांगत होते. विसर्जन म्हणजे पाण्यात डुबवून ते बाहेर काढून पुन्हा तिथे एका ठिकाणी ते सगळे गणपती जमा करून घेत होते. तर तेच आम्ही पण तिथे केलं. इथे ह्या ठिकाणी ते सर्व गणपतींच्या मूर्ती जमा करून घेत होते. भरपूर साऱ्या सुंदर सुंदर अशा गणपतीच्या मूर्ती होत्या. काही महालक्ष्म्यांच्या म्हणजे गौराईच्या पण मूर्ती तिथे होत्या, विसर्जनासाठी आणलेल्या होत्या.
कुठला व्हाईट?
गणपती विसर्जनाहून आल्यावर आम्ही दुपारी थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर संध्याकाळी थोडं काम होतं म्हणून बाहेर गेलेलो. स्वयंपाक असा फार काही करायचा नव्हता आणि भूकही फार काही नव्हती. मग ते काम नसल्यामुळे आमचं अगदी निवांत चाललेलं. तर त्रिशा आणि तिचे बाबा इथे बिझनेस गेम खेळत आहे.
5 + 1 6.
5, 6. ठीक आहे. मार्गोवा, हा मार्गोवा घ्यायचा आहे मला. कितीला आहे?
मार्गो आहे का माझ्याकडे?
4000, 4000,
चला तर मग भेटूया पुढच्या छानशा अशाच एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye.
4000. I will create the house because it's three माझ्याकडे झाले आहेत.
तुमच्याकडे दोन दोन हाऊस होत आहेत.
खेळ खेळ. तुझं झालं नाही.
बाबा, तुमच्या इच्छेत माझं ब्लू आहे बाबा.
Sorry sorry sorry. नाही, अरे तुझंच दिलं का मी?
मला ते कळलं नाही बाबा. नाही, मी माझं घेतलं.
अरे पण ते थांब इकडे, ते ठेवून.